उपक्रम हाती घेऊन जर मिळून जर कामं केले तर कुठलीही गोष्ट ही अशक्य. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे नुसतं देशातलं नाही तर जगात.
आणि या 67व्या वर्धापन विशेषांकाचं प्रकाशन श्रीमती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते आता आपण आपल्यासमोर आपण करत आहोत.
We are like to inaugurate research portal of the Savitribai Phule Pune University at the hands of
अतिशय मानानं या सर्व संस्थांचं टाळ्यांच्या गजरामध्ये तर नक्कीच अभिनंदन करत आहोतच, परंतु याच्या सर्वांच्या मध्ये एक महाविद्यालय अव्यावसायिक अभ्यासक्रम शहरी विभाग प्रसारक समाजाचं New Arts Commerce and Science College Ahmednagar विभाग श्री नेमिनाथ जैन ब्रह्मचर्याश्रम जैन कुलगुरू कर्म. यानंतर उत्कृष्ट प्राचार्य संचालक व्यावसायिक अभ्यासक्रम ग्रामीण विभाग.
प्रेमाछटी पुढे फिक्या पडल्या. नाट्यछटा व नाटकांच्या तालमीतून प्रयोगासाठीचा रंगमंच.
जीवन साधना गौरव पुरस्कार पद्मश्री डॉक्टर प्रमोद काळे. मला अतिशय आनंद होतो की हा सन्मान द्विगुणित करण्यासाठी सामाजिक कृतज्ञतेची जाणीव ठेवून.
परंतु हे लक्षात घेऊन आजच्या या सोहळ्यामध्ये सुद्धा आपल्याला कुठेही कोणी महाराज, कोणी बाबा, कोणी पटकन अंगठी काढून देताना असे कुठे दिसत नाहीये. किमान पक्षी हे वेगळेपण आणि हे औचित्य आणि ही प्रतिष्ठा ही लक्षात घेऊन सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने हा सन्मान मला दिला, याबद्दल मी मनपूर्वक कृतज्ञता व्यक्त करतो.
दृष्टिकोन हा अतिशय महत्त्वाचा होता आणि म्हणून आपल्याला हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे, जे शिक्षण आम्ही मुलांना देतो त्याच्यामध्ये मानवी दृष्टिकोन हा आपल्याला मुलांच्यामध्ये तयार करणं, त्या दृष्टीने त्याचं महत्त्व त्यांना पटवणं हे तितकंच आवश्यक आहे. कारण उच्च शिक्षणाच्या पदव्या देण्याबरोबरच मानवतेचं आणि नीतिमूल्याचं शिक्षण देण्याची जबाबदारीसुद्धा आता विद्यापीठांच्याकडे आलेली आहे. असं म्हटलं जातं की education without values is like a flower without fragrance. खूप शिकलेला आहे, खूप विद्वान आहे, खूप चांगली नोकरी करतोय, परंतु दारूमध्ये झिंगत पडलाय. खूप विद्वान आहे, खूप पैसे कमावतोय, पण आईबाबाकडे पाहत नाही, त्यांचे काय हाल होत आहेत तिकडे बघत नाही. अशा अनेक केसेस अलीकडे आपल्याला दिसत आहेत. मग त्यांच्यापेक्षा एखादा कुंभार, मातीमध्ये काम करणारा, मातीमध्ये हात भिजवणारा, तो आपला मडकेही बनवतो, आपला संसारही व्यवस्थित करतो, आपल्या आईबापांना पोसतो. असा माणूस हा शिक्षणात घेतलेल्या विद्यार्थ्यापेक्षा हा जास्त सुसंस्कृत आहे असं आपल्याला मानावं लागेल. कारण मानवी मूल्यांना.